आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या अकरा गोष्टी तुमच्यासाठी खास ठरू शकतील, तुमच्या उपयोगी पडतील, तुमचं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी, तुमच्यात बदल घडवण्यासाठी. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, लोक तुमच्याबद्दल ऐकलेल्या सर्व चांगल्या गोष्टींवर प्रश्न विचारतील, परंतु कोणताही विचार न करता सर्व वाईट गोष्टींवर विश्वास ठेवतील. कारण माणसाच्या स्वभावानुसार माणूस वाईट गोष्टींकडे किंवा नकारात्मक गोष्टींकडे लवकर ओढला जातो, आकर्षित होतो. चांगल्या आणि खऱ्या गोष्टी माणसाला पटवून द्याव्या लागतात, पण वाईट गोष्टींवर माणूस लगेच विश्वास ठेवतो, कुठलीही शंका घेत नाही. अगदी तसंच चांगल्या माणसांच्या बाबतीत किंवा माणसांच्या चांगल्या गोष्टींवर तो प्रश्न विचारतो, त्याबाबत शंका घेतो, पण त्याच व्यक्तीच्या वाईट गोष्टी सांगितल्या तर त्या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवतो. त्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत हे तपासून घेण्याची तसदीसुद्धा घेत नाही. आणि या उलट त्याच व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी त्याला सांगितल्या तर त्याला त्या पटत नाहीत, खऱ्या वाटत नाहीत, त्याबाबत तो शंभर प्रश्न विचारतो. म्हणूनच लोकांना आपण चांगले आहोत हे पटवून देण्यात आपला वेळ वाया घालवू नका, फक्त आपलं काम करत राहा. नंबर दोन, जेव्हा तुम्ही काळजी न करण्याचा निर्णय घेता त्यावेळेस सर्व काही सुधारते. काळजी न करण्याचा निर्णय म्हणजे कोणाबद्दलही, कोणाच्या मतांबद्दल, विचारांबद्दल कसलाच विचार न करण्याचा निर्णय. कोणाला काय वाटेल काय नाही याच्याशी तुम्हाला जेव्हा काहीही घेणं देणं राहत नाही त्यावेळेस सगळ्या गोष्टी सुरळीत व्हायला सुरुवात होते. सगळ्यांची मर्जी राखण्यात, सगळ्यांची मने सांभाळण्यात आपण आपलं जगणं विसरून जातो आणि सगळ्या गोष्टी कठीण करून घेतो, अवघड करून घेतो. आणि या उलट फक्त आपल्या मताचा विचार केला तर सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. सगळी माणसे आपापल्या परीने वागत असतात, पण आपणच इतरांना भाव देण्यात, इतरांचा विचार करण्यात इतका वेळ वाया घालवतो आणि लोकांना त्या गोष्टीची सवय करून देतो आणि म्हणूनच गोष्टी अवघड होत जातात. म्हणूनच इतरांच्या बाबतीत विचार करणं, त्यांची मतं काय असतील याबाबत विचार करणं आणि त्यांची काळजी करणं सोडून द्या, सुखी राहाल. नंबर तीन, जर त्यांनी तुम्हाला पर्याय बनवला तर त्यांना तुम्ही तुमचा इतिहास बनवा. कोणी तुम्हाला त्यांच्या आयुष्यात ऑप्शन म्हणून वापरत असेल किंवा काहीही नसतानाचा पर्याय म्हणून तुमच्याकडे बघत असेल, अशा वेळेस त्या व्यक्तींना तुमचा इतिहास बनवा, म्हणजेच त्यांना तुमच्या आयुष्यातून दूर करा. तुमच्या आयुष्याचा भूतकाळ बनवा. तुमच्या वर्तमानात आणि तुमच्या भविष्यात त्यांना जागा देऊ नका.
आणि हीच सध्या चालू परिस्थितीची शिकवण आहे. असं वागल्याशिवाय तुम्हाला स्वतःची किंमत आणि स्वतःची जागा मिळवता येत नाही. लोकांसमोर वाकत गेलात तर लोक आणखी वाकवतील, त्यांच्यासमोर लोटांगण घालायला लावतील. म्हणून कधीही इतरांचा थर्ड ऑप्शन किंवा पर्याय म्हणून राहू नका. आपली स्वतःची वेगळी जागा आणि वेगळी ओळख निर्माण करा. नंबर चार, त्याला दुखवू द्या जोपर्यंत तो आणखी दुखावू शकत नाही तोपर्यंत. सगळ्याच गोष्टीला अंत असतो किंवा सीमा असते, मर्यादा असते. एका ठराविक मर्यादेनंतर कोणीही तुम्हाला दुखावू शकत नाही. म्हणून समोरच्याला तोपर्यंत तुम्हाला दुखावू द्या जोपर्यंत त्याची क्षमता आहे. एकदा त्याची क्षमता संपली की तुम्हाला तो त्या पलीकडे दुखावू शकणार नाही आणि तुमच्यावर देखील त्या गोष्टींचा कुठलाही परिणाम होणार नाही. म्हणून कोणी दुखावलं तर वाईट वाटून घेऊ नका. त्याला त्याचं काम करू द्या आणि तुम्ही तुमचं काम करत राहा. आपल्याला दुखावणाऱ्या आणि नकारात्मक करणाऱ्या गोष्टींना आणि व्यक्तींना दुर्लक्षित करा. त्यांच्याकडे फारसे लक्ष देऊ नका. नंबर पाच, असत्याला गती असते पण सत्याला सहनशीलता असते. असं म्हणतात की सत्य पायात चप्पल घालेपर्यंत असत्य गावभर फिरून आलेलं असतं. याचाच अर्थ असत्याला फार गती असते, स्पीड असतो, पण सत्याला मात्र सहनशीलता असते. आणि या सहनशीलतेच्या जोरावर सत्य कधी ना कधी बाहेर पडतं. असत्यामध्ये सहनशीलता नसते आणि म्हणूनच ते फार काळ लपून राहू शकत नाही. नंबर सहा, ज्या क्षणी तुम्हाला असे वाटते की तुम्हाला तुमची लायकी कोणाला तरी सिद्ध करायची आहे, तो क्षण निघून जाण्याचा क्षण आहे. आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात आणि आपल्याला अशा व्यक्ती भेटतात ज्यांच्यासमोर आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं. पण जर आपल्याला आपली योग्यता माहीत असेल, आपण काय आहोत, काय करू शकतो हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असेल आणि समोरचा जर त्याच्या समाधानासाठी आपल्याकडून आपली लायकी, आपली कुवत सिद्ध करायला सांगत असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीला दूर करण्याची किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यातून आपण दूर होण्याची ती योग्य वेळ असते. आयुष्यात कोणासमोर सिद्ध व्हायचं असेल, कोणाला तुमची लायकी दाखवायची असेल तर ते म्हणजे तुम्ही स्वतः आहात. नंबर सात, दुःखी व्हायचं असेल, दुःख व्यक्त करायचं असेल तर ते एकट्यात करायचं. झालेल्या दुःखावर, जखमेवर फुंकर मारायची असेल, इजा बरी करायची असेल तर ती शांततेत आणि चमकायचं असेल तर ते सगळ्यांसमोर. कारण हे जगाचं अलिखित सत्य आहे. तुमच्या दुःखाशी आणि तुम्हाला झालेल्या जखमांशी जगाला काहीही घेणं देणं नसतं.
म्हणून जे काही दुःख व्यक्त करायचं असेल, दुःखी व्हायचं असेल ते एकट्यात करायचं आणि झालेल्या जखमांवर फुंकर मारायची असेल, बरं व्हायचं असेल तर ते शांततेत, गर्दीत नाही. पण आपलं यश साजरं करायचं असेल तर ते मात्र नक्कीच सगळ्यांसमोर, गर्दीमध्ये, सगळ्या जगासमोर साजरं करायचं. नंबर आठ, जर तुम्हाला वाटत असेल की जिंकण्याची किंमत खूप जास्त आहे तर तुम्ही पश्चातापाचे बिल मिळेपर्यंत प्रतीक्षा करा. जिंकण्याच्या अगोदरच तुम्ही जिंकण्यासाठीच्या किमतीचा हिशोब लावत असाल तर तुम्हाला पश्चातापाचे बिल मिळेपर्यंत वाट पाहावी लागेल आणि तेव्हा खूप उशीर झालेला असेल. रस्ता कठीण आहे आणि जिंकण्याची शक्यता नाही किंवा कमी संधी आहेत असा विचार करून जर तुम्ही प्रवासाला सुरुवात केली नाही तर तुम्ही कधीही जिंकू शकणार नाही. आणि अशा वेळेस सगळे तुमच्या पुढे निघून जातील आणि ज्या वेळेस तुम्ही इतरांना जिंकलेलं पाहणार त्यावेळेस तुम्हाला पश्चातापाशिवाय दुसरं काहीही मिळणार नाही. म्हणून जिंकण्यासाठीची काय किंमत असेल याचा हिशोब लावत बसू नका. फक्त मेहनत घ्या, ती किती काय याचाही विचार करू नका. जोपर्यंत हातात यश मिळत नाही तोपर्यंत मेहनत चालू ठेवावी लागेल. नंबर नऊ, लोक तुम्हाला अंधारातून हात धरायला सांगतील आणि प्रकाश सापडताच हात सोडून द्यायला सांगतील, कारण हा जगाचा नियम आहे. लोक अंधारात असताना, संकटात असताना तुम्हाला त्यांचा हात धरायला सांगतील आणि त्यांची संकटं दूर झाली, ते सही सलामत सुखरूप बाहेर पडले की हात सोडायला सांगतील किंवा ते स्वतः तुमचा हात सोडून देतील, कारण आता त्यांना कशाचीही पर्वा नसते, भीती राहिलेली नसते. एकंदरीतच काय तर तुमचा फक्त वापर केला जाऊ शकतो. म्हणून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर सावध राहायला हवं. नंबर दहा, वैयक्तिकरित्या काहीही न घेण्यास स्वतःला प्रशिक्षित करा. म्हणजेच कुठलीही गोष्ट पर्सनली न घेण्यासाठी स्वतःला तशी ट्रेनिंग द्या. कारण जर तुम्ही प्रत्येक गोष्ट पर्सनली घेतली, वैयक्तिकरित्या घेतली तर तुम्ही कायम दुःखी राहाल, कुठल्याच गोष्टीचा आनंद मिळवू शकणार नाही. आणि बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ह्या आपल्यासाठी नसतात किंवा काही लोक काही बोलल्यानंतर त्या गोष्टी आपल्यासाठी नसतात, तरीही आपण त्या पर्सनली घेतो. कोणीतरी आपल्यालाच बोलत आहे असा समज करून घेतो आणि दुःखी होतो. म्हणून कुठलीही गोष्ट पर्सनली न घेण्याची ट्रेनिंग स्वतःला द्या, आनंदी राहाल. नंबर अकरा, आपण आपल्या झालेल्या नुकसानासह परिपक्व होत जातो, ना की आपल्या वाढत्या वयाने.
थोडक्यात काय तर मॅच्युरिटी म्हणजेच परिपक्वता आपल्या वयाने येत नाही, तर ती अनुभवाने येते. आपल्या आयुष्यात घडलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांनी येते. तुम्ही वयाने वाढलेले आहात म्हणजेच तुम्ही मॅच्युअर झाले आहात असा त्याचा अर्थ होत नाही. बऱ्याच वेळेस मोठ्या व्यक्तींना किंवा वयाने वाढलेल्या व्यक्तींना कुठे काय बोलावे, कसे बोलावे याचं ज्ञान नसतं, अक्कल नसते. थोडक्यात काय तर त्यांच्यात मॅच्युरिटी नसते. म्हणून वय वाढलं तर मॅच्युरिटी आली असं समजू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही किती अनुभव घेतले, चांगल्या वाईट प्रसंगांना सामोरे गेलात आणि त्यातून आलेलं शहाणपण म्हणजेच तुमची मॅच्युरिटी असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.